नमस्कार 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 सर्व माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मी Bhushan Stockwala, founder and CEO digibusinessbazaar.com and stock trader आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतःकरणातून स्वागत करतोय उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या पॉवरफुल व्हिडिओमध्ये. तिथे जर आपण जस्ट पाहिलं मित्रांनो बँक निफ्टीला, सो बँक निफ्टीला जर पाहिलं दादा तर बँक निफ्टीमध्ये आपण इकडे बघूया, 15 मिनिटाचा टाइम फ्रेम लावूया आणि 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जर पाहिलं तर मार्केट आज कम्प्लिटली साईडवेज होतं मित्रांनो. मार्केट ओके कम्प्लिटली खाली गेलं, इथून वर गेलो, थोडं ट्रेंड पकडलं. ओके, सो ही गोष्ट आज मार्केटमध्ये झाली. उद्या कसं ट्रेड करायचं ते थोडक्यात तुम्हाला लेवल्स ड्रॉ करून देतो, जेणेकरून तुम्हाला उद्या कसं करायचं, मी काय करणार आहे तो प्लॅन तुम्हाला इथे दादा कळणार. मार्केट जरा स्ट्रेच झाल्यासारखं मला वाटत आहे. ओके, इथे जरा स्ट्रेच झाल्यासारखं वाटत आहे. बघा ना तुम्ही स्वतः बघा, इथे जर पाहिलं मार्केटला, सो कंटिन्युअसली असं स्ट्रेच झाले, राईट. सो मार्केट थोडा पुलबॅक मारून धक्या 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 झालेला आवडतं. रमेश कंटिन्यू पळत आहे. ओके, तर आता सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जर पाहिली ना मित्रांनो, मार्केट उद्या असं असं आलं, असं असं आलं आणि याच्या जर वर तुटलं, ओके, टोटल म्हणजे 47,000च्या जर वर मार्केट निघालं दादा तर इझिली मित्रांनो तो हाय टार्गेट आपल्याला देऊ शकतो. 47,100, 47,200 पर्यंत इझिली मार्केट स्ट्रेच होऊ शकतं, 47,500 पर्यंत सुद्धा. ओके, जर वर निघालं तर. ओके, खालच्या साईडला जर ह्या लेवलला तुटलं, 46,200ला जर मार्केटनी तोडलं मित्रांनो, उद्या असं असं करून तोडलं प्लस पुलबॅक घेतलं तर इझिली मित्रांनो 46,100 आणि 46,000 पर्यंत मार्केट येईल. आणि 46,000च्या सुद्धा खाली जर निघालं दादा मार्केट तर मग त्याला ते पर्याय नाही आहे, तर मग दनादन खाली पडेल तो. ओके, 46ला जर तोडलं तर 45,800, 45,600 पर्यंत इथपर्यंत मार्केट इझिली येईल. निफ्टी फायनान्सची उद्या एक्सपायरी आहे, तर निफ्टी फायनान्समध्ये एकदा चेक करू कशा पद्धतीने मार्केट काम करते, कसं आहे. सो निफ्टी फायनान्समध्ये जर पाहिलं दादा, तर मी निफ्टी फायनान्स इथे लावून घेतो आणि तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छितो मित्रांनो. हां, तिथे जर पाहिलं दादा निफ्टी फायनान्समध्ये, तर निफ्टी फायनान्समध्ये आपण इथे बघून घेऊया एकदा. सो इथे जर पाहिलं आपण दादा, सो निफ्टी फायनान्समध्ये जर मार्केट उद्या जर या लेवलच्या वर जर निघालं ना, ओके, 20,700च्या वर जर मार्केट निघालं दादा तर इझिली 20,700 आणि काय की 20,800 पर्यंत मार्केट जाऊ शकतं. आणि 20,800ला जर तोडलं तर मग अजून 21,000 पर्यंत मार्केटला कोणी रोखू शकत नाही. ओके, कारण पॉज वगैरे खूप सुंदर झाला इथे, कम्प्लिटली साईडवेज साईडवेज साईडवेज. ओके, आता उद्या काय होतं बघण्याची गोष्ट आहे. इथे जर पाहिली, इथे एक ट्रेंड लाईन सुद्धा आहे निफ्टी फायनान्समध्ये मित्रांनो. इथे जर पाहिली तर ओके, ही ट्रेंड लाईन आणि डिमांड झोनचं तुटणं हे खूप बेटर ट्रेड भेटतो आपल्याला. ओके, तर ह्याला हे तोडलं प्लस पुलबॅक मारलं आणि नंतर खाली जर गेलं तर 20,480च्या खाली जर मार्केट तुटलं तर 20,400 आणि 20,300 पर्यंत मित्रांनो खालच्या साईडला इझिली मित्रांनो मार्केट इथे येऊ शकतो. निफ्टीला बघूया आपण आता उद्या कसं करायचं ट्रेड. सो निफ्टी सुद्धा मार्केट कम्प्लिटली स्ट्रेच आउट झालेलं आहे मित्रांनो. जेव्हा रब्बरला तुम्ही असं करून ओढता काय होतं, रब्बर टपकन खाली पडतो, तसंच मार्केटचा हाल आहे सध्या. ओके, तुम्हाला कळलं पाहिजे मार्केटमध्ये कसं आहे काय आहे.
ओके, तेव्हा आपल्याला मार्केट ट्रेडिंग करायला मजा येते ना. ओके, नाही तर मग काय अर्थ नाही मित्रांनो, बघत राहा चार्टला. बघा तुम्हाला ना कोणी पैसा कमवून देणार नाही मित्रांनो. ओके, तुम्हाला स्वतः कमवावं लागणार आहे आणि मार्केटमध्ये पैसा तुम्हाला चार्टचा अभ्यास केल्यानेच कमवण्यात येईल मित्रांनो. मी सुद्धा हे इंडिकेटर ते इंडिकेटर घे त्याचा कोर्स केलो, पण मला ॲक्च्युअलमध्ये ट्रेडिंग कशी करायची मित्रांनो कोणी सांगितलं नाही. ओके, अनेकांकडून मी शिकलो मित्रांनो, पण आज तुम्हाला मी सांगत आहे एक मार्केटचा ट्रूथ आहे. Risk management, stop loss, money management, risk management, money management, stop loss, strategy, chart, या चार गोष्टी जर तुम्ही 5 गोष्टी जर केल्या तर बापाचा बाप रोखू शकत नाही कोणाचा तुम्हाला पैसे कमवण्यापासून. 22,200 जर मार्केट तुटलं मित्रांनो तर 22,300 22,400 पर्यंत वरच्या साईडला जाईल. इथे सुद्धा एक ट्रेंड लाईन आहे निफ्टी 50 मध्ये. इथे जर पाहिले मार्केट कम्प्लिटली स्ट्रेच आउट झालेलं आहे. ओके, इथून जर तुटलं खाली तर सेल कराल का नाही कराल? ओके, नाही कराल. ओके, ही ट्रेंड लाईन जर सेल केली, इथून जर पुल बॅक मारून हा इथपर्यंतच मार्केट आहे. 22ला जर तोडलं ना मार्केटनी 22,000ला निफ्टी 50नी तोडून जर वर आलं परत खाली गेलं तर इझिली 21,800, 21,700, 21,800 पर्यंत मार्केट यायला कमी करणार नाही मित्रांनो. ओके, तर खालच्या साईडचा प्लॅन सांगितलाय दादा. फेब्रुवारी एंडिंग पासून आपल्याला मित्रांनो फ्री क्लासेस सुरू होत आहेत, त्यामुळे तुम्ही मित्रांनो फायर्समध्ये तुमचं अकाउंट ओपन करा. फायर्समध्ये अकाउंट ओपन करायला तुम्हाला 1 रुपया लागणार नाही. अॅन्युअल मेंटेनन्स चार्ज 1 रुपया तुम्हाला फायर्समध्ये लागणार नाही. प्लस ट्रेडिंग व्ह्यूचा तुम्हाला लाईफ टाईम पूर्ण सबस्क्रिप्शन फ्री भेटते 4,500 रुपये महिन्याचं. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करा मित्रांनो आणि फायर्समध्ये तुमचं अकाउंट ओपन करा. आमच्या लिंकनी जर फायर्समध्ये तुम्ही तुमचं अकाउंट ओपन केले तर तुम्हाला मी 10 वर्षासाठी 2034 पर्यंत मित्रांनो फ्री ग्रुपमध्ये ऍड करणार आहे. ओके, आणि तुम्हाला ट्रेडर झाल्याशिवाय मी सोडणार नाहीये मित्रांनो. तर ज्यांचं ऑलरेडी अकाउंट ओपन आहे त्यांनी जस्ट खालच्या नंबरला व्हॉट्सअप करा, डिस्क्रिप्शनवर क्लिक करा आणि तुमचं अकाउंट फायर्समध्ये ओपन करा मित्रांनो. सर्व काही फ्रीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला मी सांगत आहे. सर्वांना साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय सियाराम एव्हरीवन, बाय बाय.